धंदा करून बसले मी ते बंद पडला कोणी गिरायक भेटेल काहीच नाही कोणी ये ना काय करावं पैशाची वेळी ताळामळ चालू आहे लोक नेतात घेतात खातात पण लोक येतात नुसते करून देतात मग पैसा काही देत नाही तर आता देईल मग देईल निसतं असं चालू आहे लोकांचं बी फसतावं आला मग धंदा टाकून काय ग पाहायला आलं निवंत हां काय करावं नाही तेच ना मला तर आज, आज कस का बाहेर बसली तू नाही तर घरातच राहते रोज तर हा आज म्हणलं कस काय दिसली बसली आलं मला धंदा टाकून बसले नाही मग दुसरा काही करायचं होतं ना मग वेगळा म्हणजे तो माहित नाही का नाही मी तर पाहिलं ना असा वेगळा धंदा पाहिला रोज मांग लोक रोज यायचे आता येत नाही लोक यायचे हा असं कोणता धंदा त्यांना रोज करून द्यायचे हा हा धंदा दिसतो हिचा म्हणजे मग आता काय करते आता काय नाही बसली वाट पाहत वाटपात इथे गिरायकाची पोरली मग आता बसली बाहेर आता घरी तर कोणीच नाही येत मग अशी येणार येते का काय कोणाला माहित ते येते कोणी कोणाला सांगते इथं जा ती बाई करून देते हा हा येते मग मी हा या वेगळाच धंदा दिसतो काय नाई गिरायकाची वाट येईल मी इथं बसले काय काम करते बाई काही कळा ना कोणी ये ना आता खरंच बाहेर तर बसले मी वाट पाहत इकून तिकून कोण मला काय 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 नाही अरे घे ना आज करून बाबा जाई लागला आता काय आठ दिवस तू उदारीत करून देत पैसा देत नाही काय आता सात आठ दिवस ते करून आता जाई मी नाही येते का मी पैसे देत नाही काय ना टायमावर रोग घे ना आता मागची कोण देईन मागचे राहू दे आता चले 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 <laughs> को <भी> <laughs> ते मागचे ना कांदे निघाले तरी पैसे हां मागचे देईन नंतर आता रोग घेई आठ दिवसाचे बर का थोडं दे तरुण आठ डोज नाव पाहिलं ना हां माझं ना पाहिजे लई विचार घेतो हां का बोला का विचारलं मला ते ती बोकळ बाई भेट देतील हो का नगद्याच गिरायक तुझं तू नोक दे बायको नाही घरी हाताना कर हाताना घरी नाही नगदी पैसे संध्याकाळी येतो मी काल येतो संध्याकाळी येतो अरे संध्याकाळी काल येतो भाऊ जा तू घरी मग जाऊन मंदिर दोन्ही टाइम जाऊन मंदिरात पडावा विकूच नाही असं करू आता गेला तर तुमचा काळ गेला आता जा बरोबर येईल मी नाही तुम्ही ना काही परमचर माझं का झालं हा ते असायची ते उधारीचं गिराई की हा का उधारी करून देतील हा म्हणलं देई ला आज नऊ देत पण ते द्यायचं पत्तच नाही त्याचा पैसा हा काय मग आपण तिथं पैसे तर आणची ना नाही नाही मग बरोबर पैसे तर बघणार काम झालं पैसा पाहिजे मग आता घर ये लेकरं येत नवरा आहे नवरा आहे तुला हा नवरा बी नवरा काय म्हण नाही मोकळे गेले बोला त्यांना माहिती मी करून देते म्हणून तू जर करून ना मी रोज गेली पण उधारित नाही तुला आडवा देऊन टाकीन मी आधी महिन्यात माझं तुमचं पाहिजे माझ्या झकलं पाहिजे तुमचं जर माझं मी तुला सांगतो मी करी काय नाही मी काय म्हणतो मी रोज केले तुला पैसे गेला त्याच बिगर पैसे जाणार नाही पण मला मनमुक्त करायला लागत मनमुक्त करा हा नाही म्हणजे पोस करतो मी पुसू करा वडू करा तेच नाही तर मग तू कशी आलं का म्यावरून लवकर चाल नवरा येणार त्या मी दोन सुद्धा नवरा माहिती मी करते म्हणून हा गवरा फुलपासून काढले नात्रे आणि जायचे

महिन्याचे तीन हजार आणि डी डबल आलं तर मग दोनशे रुपये वरच दोनशे ना वरच कमी म्हणजे म्हणजे सहा हजार रुपये महिन्याचे सहा हजार रुपये महिना तर मग तुम्ही जर एकदा केलं ना तर तुम्ही दोन्ही तिन्ही टाइम असाल मग तर करायला असं मग तुम्हाला एवढा इंटरेस्ट येईल करायच्या बाबतीत मला लय इंटरेस्ट लय इंटरेस्ट मग तुम्हाला इंटरेस्ट येईल याच्या करता माझ्या कटोळ निघून गेली करता करता हा ना हा ती मला हजू ओढ मला आता आहे ना मी माझ मी करून देत राह काय झालं त्याची बायको गेली ना काय झाली त्याच्या हाताने पाहिजे हो मी एवढ्या लोकाला करून द्यायची पण मला कोणी पैसा कोणी देत नाही हो नाही पैसा मी देईन नाही एवढं सवलत दिली ना तो मी तो मग बरं वेल मला आधार भेटेल तुमचा थोडसा बर किती माणस ठेवली सध्या सध्या तर कोणीच नाही फिक्स किती ठेवले फिक्स का फक्त एक बाबी आहे हाँ? बाबे तू ति अवघड कसा त्याची आता बायको आली आहे ती एक दोन का काही नाही राहत सारखं खालीवर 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 पाहत राहत मला काय घे ते पाहिलं तर काय करेल मला पैशाची ते पाहून काय होणार त्याचं बी होणार नाही काही माझं काही होणार नाही

पाहिलं पाहिलं मग पारी सुटवतो मग ते तर लांबच राहिल लाव जवळ मग दिसले असं भारी तुम्ही जर वर बसले ना तर सगळं पाल भेटल वरून मला बस नाही मी हटवतच नाही मग तुम्ही बसले रे बसले की तुम्ही असं इतका खुश होईल खुश काय मेस जेवणाचा डब्बा लिंबू आहे पापड आहे लोणचं दही आहे दोन भाज्या येतात भात आहे बाय तो एखाद्या एकाचा डाव ते जाऊन आवडलं नाही का सर्व्हिस काय करतो काय झालं मला वाटलं मला वाटलं ते एगे काय यागळ का मानावर बी माहिती मी हे मेसचं काम करते म्हणून माझ मेसले भारी पण असं पोसून बोटाचा मग तू वर बसून काय जाऊ जाऊन ते पुरत ना का आता पान उकळू मी लय मूड मध्ये यागळा होतो सगळं मोडाचं पाणी त्याला मला वाटलं तो यागळा टाकलाय काय कसं काय टाकील आता बाय लेकर मी आलो काय अशा ना तू काय म्हणाल मी आजही म्हण मी मी म्हणल तू काय म्हणली मी करून देईन मी म्हणल मी करीन पण मग घेऊ चांगले ना आमचं नाही ते मात्र बोल तू बस कव्हर आहे करीत मला नाही जेवढा वेळ बाबा तुम्ही आशावर ठेवलं मला नाही नाही जाऊन जाऊन आलं मी मी म्हटलं पंचवटी आठ तिकडे जाऊन हा बॉर्डर लिहून ठेवायचा

बरं मी ना घरी तपास करतो आणि मग मग तो डबा पाहिला त्याचा असं काही डबा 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 असा राहते डबा किती देवाला पाच पाच डाळ मग खायचं मस्त खाला नाही पाहिलं तरी एखादा जोडता जर अशा ना तो फोटा ना खाशी घेतो सात अडचण आठ जण आता जबाई हे गेला निघून मतारच बरं आहे ती बिचारा निर्माण मागची उधारी गोळा करून त्यालाच फोन करते घरी जाऊन आता